नमस्कार, सगळे कसे आहेत? एकदम मजेत ना? अरे ह्याला म्हणतात जल्लोष. सरांनी तर मला म्हणले पाचच मिनिटं बोला, पण तुमचं एवढं जल्लोष असलं आता बाकीच्यांची काय गरज आहे? अरे आवाजच खाली गेला बाबा. काळजी करू नका, नाही नाही दोनच मिनिटं बोलणार आहे, कारण आताही तुम्ही सगळेजण बघत आहात आमच्या लहान लहान भावांचा इतका एक नंबर परफॉर्मन्स चालू आहे. त्यांना आधार आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून दिली पाहिजे. अरे म्युझिक मी जेव्हा वाजवा कोणी तेव्हाच वाजवा. आता मी आहे, म्युझिक पेक्षा आपला आवाज लय मोठा आहे, टेन्शन घेऊ नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ माता सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, अहिल्यादेवी होळकर आणि या मराठी माणसाला या मराठी माणसाला या मातीसाठी जगावं कसं आणि या मातीसाठी लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती शंभूराजे छत्रपती शिवाजी महाराज या थोर महात्म्यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. प्रथमतः आज ज्यांनी मला बोलवलं, घाबरू नका, चिठ्ठी जास्त काही मुद्दे नाहीत, नाहीतर तुम्ही चिठ्ठी बघून घाबरायचा की पुढे एवढी चिठ्ठीच काढून आणली काय, असं काय नाही. C H Bhujbal global junior school आणि तसेच आज या स्कूलचा gathering चा कार्यक्रम आहे. माय बापा, सर्व शेतकरी बंधू, विविध क्षेत्रातील माणसं इथं आलेले आहेत. मी तुम्हाला सर्वांना एक सांगेन, भलेही माझ्यासाठी, आमच्यासाठी, कोणासाठी टाळ्या वाजू नका, पण जेव्हा जेव्हा इथं आमचे लहान लहान चिमुकले भाऊ येतात ना, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजायला पाहिजे. अहो बघा ना राव, संत तुकाराम महाराजांचं काय मत आहे? अहो पुत्र ते का देवा आईचा, तिन्ही लोकी झेंडा आज बाळाचे बाय पाळण्यात येत आहेत. सर तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो गणेश सर, तुम्हाला सगळ्यांना आज तुम्ही एवढे रत्न घडवताय. जेव्हा इकडं पुष्पाचं गाणं लागलं होतं का, खालून वाटायचं झुकेगा नाही साला.
खालून वाटायचं झुकायचं नाही साला. अहो एवढा मस्त डान्स, एवढा मस्त परफॉर्मन्स. आणि आता कुणी घाबरू नका, मागच्या बारीने पाऊस झालता, आता इथं घनश्याम दरोडे, इथं गरमी डायरेक्ट, इथं पाऊस नाही, इथं वारं सुद्धा घालू शकत नाही. हा, त्यामुळे आता भीती नाही, आता ही श्रेष्ठ पंथी हालायची गरज नाही. हा, आणि काळजी करू नका. आणखीन एक सांगतोय, आज मला माहिती पालकांची एकच परिस्थिती असते, आमच्या मुलाचा डान्स बघायचा असतो, त्यांना बघायची आवड असते, तुम्ही त्यासाठी लांबून आलेले असतात, त्यामुळे मी जास्त काय बोलणार नाही. पण सगळ्यात महत्वाचं, आज जे कोणी रत्न घडवत आहे तर मी प्रथमतः या स्कूलला मनापासून धन्यवाद देईन आणि गणेश सरांना, त्यांना सर्वांना मनापासून आभार माने. तुम्ही म्हणताल का आता आपल्या बरोबर चिमुकले पोरे सर, एक दिवस जर रविवार असताना आई वडिलांना मुलगा कसा सांभाळायचा आहे माहिती. आज तुम्ही चाळीस चाळीस पोरं एका वर्गात संविधान, तुम्हाला खरं मनापासून सलाम केला पाहिजे. एवढी चाळीस घरची चाळीस मुलं सांभाळणं सोपं नाही, आणि त्याच्यातून तर काही करामती असले तर मग वाटेचे तुम्ही काय करताय. तर मी सगळ्यात महत्वाचं, आज जे रत्न घडत असतायत ते जर घडतायत त्याला फक्त आपण म्हणतो ना, एक माणूस आज चिखलाचा गोळा असतो आणि त्याला आकार देण्याचं काम फक्त शिक्षक वर्ग करतात. आज मी जरी घनश्याम दरोडे तुम्हाला बिग बॉसच्या माध्यमातून दिसत असलो तरी सगळ्यात महत्वाचं शिक्रापूरची मला खूप महत्वाची साथ दिलेली आहे. माझ्या वाईट काळात, चांगल्या काळात आमची सर्व टीम उपस्थित राहते, तुम्ही उपस्थित राहतात. त्यामुळं आज मला एक इव्हेंट होता, तो कॅन्सल केला आणि इकडे आलो आणि यांनी मला सांगितलं घनश्याम पाचच मिनिटाचा आवरा. मी म्हणलं दादा पाच मिनिटं तर माझी ओळख करूनच द्यायला जाते. हा, पाच मिनिटं आपल्याकडे नाही, पण आता ते मागून खुलत आहे, उरका उरका उरका. तर मी सगळ्या माझ्या माय बापा एकच सांगून जाता जाता, आपल्या मराठी माणसाची एक म्हण आहे की हातरून पाहून पाय पसरवणे. पण तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, आपण आपल्या मुलाला एकच सांगायचंय, तू पाय पसरव, मी हातरुणाची सोय करतो. ज्याला ज्या क्षेत्रात जायचंय त्याला त्या क्षेत्रात जाऊ द्या. अहो आमच्या बहिणींना आयांना पटलं ना राव, त्यांनी डायरेक्ट टाळ्याच वाजवल्या. म्हणजे आता लगेच गेलं की आराम करू नका. हा, आणि माझ्या बहिणींनो बी तुम्हाला एक सांगतो, जाता जाता एकच सांगून जाईल, तुमचं येणारा दिवस लई चांगले येणार आहे बरं का, एकदम चांगलं. आता तरी हाताखाली माणसं मिळत्यात, आता तरी आमचं भाऊ दोन्ही भांड्याला तयार होत आहे, पण येणाऱ्या काळात तुम्हाला स्कॉर्पिओ ते असणार आहे. फक्त थोडासा दम धरा, थोडासा गडबडून जाऊ.
नका. आणि जरा जसं झाशीची राणी सावित्रीबाई फुले, जिजाऊ माता लढ्या, तसं आपण संघर्ष करायला शिका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकच वाक्य ध्यानात ठेवा, काही नाही करता आलं तरी चालेल, फक्त एक वाक्य ध्यानात ठेवा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. येणारा काळ तुमच्यासाठी असणार आहे. आणि माझ्या चिमुकल्या, माझ्या माय बापा हो, आपल्या मुलाला ज्या क्षेत्रात जायचंय त्या क्षेत्रात जाऊ द्या, त्याला कधीच रोखू नका. एवढ्या तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. काही बाया म्हणते आवडतं येत आहेत की नाही, आम्हाला आमच्या मुलांचा परफॉर्मन्स पाहायचा आहे. तर मी तुम्हाला सर्वांना आणि या स्कूलला मनापासून धन्यवाद देतोय. आणि जर आता सांगतोय, इथं कुणाचा आहे, शेजाऱ्याचा असो शेजारणीचा पोरगा असो, जर त्याच्याकडे बघून टाळ्या जर तुम्ही नाही वाजवल्या तर माझी नजर लय वाईट बरं का, ध्यानात ठेवा. प्रत्येकाला टाळ्या वाजल्या पाहिजे, नाहीतर काय म्हणतात ना, तो तिचा आहे नको, आपला शेजारी नाही, हा कशाला वाजवायच्या त्याला टाळ्या, आपलं पोरग मागच्या लांगी दे, कुठे का असं वाजवा ना टाळ्या. हा तरुण पोरांनो, नुसतं बघू नका, काहीतरी शिका. छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा वर्षी रयतेचं स्वराज्य स्थापन केलंय. आपण अठरा वीस वीस वर्षाचं झालोय, अजून पप्पाला मागतोय शंभर रुपये देणार, शंभर रुपये देणार, कशाला? अरे एकच रुपये कमवा, पण स्वतःच्या घामाचा कमवा ना. अहो त्याच्यात जगण्यात शाने मी म्हणत नाही, मी तर म्हणतो I phone घ्या, मज्जा करा. गणेश दादा सगळे म्हणतात प्रेम करू नका, पण मी Maharashtra तला पहिला माणूस आहे, मी सगळ्यांना सांगतो प्रेम करा. अहो हीच वय आहे, प्रेम केलं पाहिजे, पण कशावर? आपल्या कामावर, आपल्या व्यवसायावर. कशाला थर्ड क्लास प्रेम करतात? दिल दिया ईट भी देंगे, कशाला? तिने धोका दिला मी जगतच नाही, जगत नाही म्हणण्यापेक्षा डायरेक्ट हे अरे दहा येतील दहा जातील, एवढंच सांगतोय. आणि तुम्हाला सर्वांना मनापासून या एस सी स्कूलला मनापासून धन्यवाद देतो आणि खूप खूप शुभेच्छा. कार्यक्रम सगळा झाल्याशिवाय कुणी उठायचं नाही. तुम्ही सर्वच जण आलात, मला बोलवलात, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद घनश्याम नरवडे. त्यांचं युट्यूब चॅनल आहे, त्या युट्यूब चॅनलला सर्च करून त्यांचं त्यांना फॉलो करा. धन्यवाद.
Respected parents, the students, those who are in fifth and sixth.